वैकुंठी कवायचं नाही कव्हना काही काळायचं. महाराज वैकुंठात नाही, देवाला काला भेटत नाही. ज्यावेळेस भगवंतानं काला केला होता ना त्यावेळेस देवाला काला भेटला नाही महाराज. का भेटला नाही? तर देव भक्त बनून आले नव्हते. काय बनून आले होते? तर पाण्यातले मासे बनून आले होते, त्याच्यामुळे भेटलं नाही. कारण आता आपण भक्त बनून आलोत ना, त्याच्यामुळे आपल्याला काला भेटणार आहे. विठ्ठला विठ्ठला. काय होतं बघा, देव अवताराला काय येतात? देव अवताराला कशासाठी येतात? भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाचे संवारे. दुर्जनाचा संवार करण्याकरता येतात. दुर्जनाचा संवार, दुर्जनाला मारण्याकरता देव होते. काय झालं होतं तर पृथ्वी तलावर फार अत्याचार माजला होता. कोणी देवाचं नाव घेत नव्हतं, काहीच नाही. कारण तर देवाची भक्ती लुप्त झालेली होती. ही पृथ्वी जी आहे वत्सरूप अवतार धारण करून भगवंताकडे गेली आणि त्यावेळेस देवाला म्हणते, देवा आता मला ही भार सोसत नाही, देवा मला तुम्ही अवताराला या. आणि काय होतं बघा, जर पुण्य झालं तर आपले पृथ्वी खुश राहते आणि जर पाप झालं तर पृथ्वी नाराज होते महाराज. कारण तर तिच्या डोक्यावर वज होतं, डोक्यावर वज होते. तर मग काय काय करायचं? तर सांगितलं, आकाशवाणी झाली, काळजी करू नका, कारण देवकीच्या उदराला मी जन्माला येऊन सांगितलं होतं. मग देवकीच्या उदराला जन्माला येऊन सांगितलं होतं, कारण तर अत्याचार फार मातला होता. देवाचा पूर्व अवतार मला सांगा, देवाचा पूर्व अवतार भगवान श्रीकृष्णाचा पूर्व अवतार हा राम. राम अवतारामध्ये देवानं काही जणांना असे वचन दिले होते की मी तुम्हाला पुढच्या अवतारामध्ये दर्शन देईन. त्याच्यामुळे सुद्धा हा अवतार देवानं धरला होता. खरंच राम अवतार सुद्धा का धरला होता? कारण तो दुर्जन वाढले होते. देवानं मारलं महाराज रावणाला, मारित असतो देव, तारीत नसतो. आणि भक्ताला कसा असतो? तारीत असतो देव, मारित नाही. बघा काय झालं, आणि एक असा प्रसंग आहे की भगवंताला भक्त लईच प्रिय, भक्ताचं एकेरी नाव घेतलेलं सुद्धा पटत नाही. बघा काय झालं, हनुमंतराय जे होते, हनुमंतराय पूर्व अवतारामध्ये काय सांगितलं होतं की मी तुम्हाला कृष्ण अवतारामध्ये दर्शन देईन. हनुमान बाबा दर्शन देईन असं सांगितलं. दर्शन देईन म्हटल्यानंतर आता वानरच महाराज, ते वानरच आहेत. त्यानं काय केलं, कृष्ण अवतारामध्ये आले बरं का. कृष्ण अवतारामध्ये आल्यानंतर बळीराम दादाचा मळा, काय नाव आहे ते, बळी राम. मग तिथं एक रानामध्ये रान राखण्याकरता एक जण द्वारपाल ठेवलेला होता. पण त्याला माकड सतवायचं ना, हनुमंतराय सतवत असताना झाडाचे फळ तोडायचे, खाली टाकायचे, पानं तोडायचे. तो कदरून गेला, जाय म्हणल्यानं जाईना माकड. भगवंतापाशी आला आणि भगवंताला सांगितलं, भगवंता रानामध्ये एक लईच माकड आले, ते लई सत्वायले, काय करावं? त्यावेळेस मग सांगितलं गरुडाला देवानं, गरुडा जा पहा त्याला. मग गरुड गेला, गरुडाना हा करायला लागला, होय तिकडं जाय, तिकडं जाईस ना. अरे तुला कळतंय का माकडा कोण आहेस तू? हे कोणाचा मळा आहे? बळीराम दादाचा. बळीराम दादाचा मळा आहे म्हणल्यानंतर महाराज ते लईच राग आला ना. रामाशिवाय दुसरं काहीच नाही चालत तिथं, फक्त राम. काय चालतंय? राम, दुसरा विषयच नाही. मग त्याला काय केलं, माकडानं जवळ बोलिलं, मला तुझ्या कानात गोष्ट त्या मालकाला सांग. जवळ आलं, जवळ बोलिलं बोलिलं, त्या कानात सांगतो म्हणून असं जवळ गेलं, जवळ गेलं, जे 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 म्हणतात एक कानाखाली टाकून दिली. कानाखाली टाकल्याबरोबर 15 दिवस तो कोमात कोमात गेला महाराज. पुन्हा 15 दिवसांना उठून बघायला तर म्हणाला मी कुठं होतो, किती वेळ झाला? 15 दिवस कुठं? कोमात. मालकाला सांगितलं, मालक ती माकड लय डेंजर आहे. पुन्हा भगवंताला काय कळत नाही, भगवंताला कळालं, भगवंताला सांगितलं तू जाय आणि त्याला सांग तुला रामानं बोलवले. त्यावेळेस आता ह्याला एका ठ्याक्यात 15 दिवस कोमात घेत, ते जाईल का मला सांगा बरं आता तुम्हाला. ते म्हणा नाही बा देवा, तिकडे आमच्या इनेकरी बाबा त्याला पाठवा ना. नाही मग ताकद नाही, नाही आता काय करीत नाही, जाय म्हणे. मग गेला महाराज तो गेला. गेल्यानंतर मग ही भेट भेटच गरुड गरुड भिवू लागला. ए माकड, आता हात जोडली, कारण मारायचं भेव होत. मारायचं प्रत्येकाला भेव राहते. तुम्हाला मला भेव ना मारायचं काय भेव नाही? अहो मारायचं प्रत्येकाला भेव आहे. तुमच्यापाशी सोनं आहे, सोन्याच्या अंगठ्या पैसे आहेत आणि गाडीतून जाऊ द्या तुम्ही, चोरांना गाडी आवडते रात्री 12 वाजता, तुम्ही म्हणता काय सगळं नाही बापू, पण जीव मारू नको, कारण मारायला एवढे लोक भेटत.
पण जीव
गरुड सुद्धा भेला होता महाराज. गरुड भेट भेट म्हणते, तुला रा रा रामानं बोलिले, रामानं बोलिले म्हणल्या एवढा आनंद झाला हनुमंतरायाला. अरे वा, एवढा आनंद झाला की काय करून कसं करून काहीच कळत नव्हतं. महाराज त्याच्या पाया पडायला लागले गरुडाच्या. कोण? हनुमंतराय पाया पडायले का? तर माझ्या नाव मालकाचं नाव घेतलं म्हणून. महाराज आपल्याला तीच आतुरता होती ना. 50 वर्ष आपण स्वातंत्र्य आपल्याला होतो, परंतु आपला भगवान स्वातंत्र्यात होता का? कारण तो पूर्वी जर आपण आता कोणी गेला असता ना अयोध्येला, तर आपल्या मंदिरात देवापर्यंत जाऊ तर 50दा चेकिंग व्हायची आपली, होत होती ना. आज आपल्या या जानेवारी महिन्यामध्ये, गेल्या महिन्यामध्ये आपले देव आजाद झाले महाराज. आपल्या देवाचं खरं देव आता आपल्यात आले. इतके दिवस आपल्या ताब्यात होते का देव? फक्त म्हणायला आपले होते, सगळे ताब्यात त्या मिलिटरीवाल्याच्याच होते ना. देव आज 22 तारखेला सगळ्याच्या मनामधली इच्छा पूर्ण झाली का नाही? कारण तो भगवंत विराजमान झाले अयोध्येला. मला माझा एक विचार, प्रत्येकाने एकदा आता राम मंदिरासाठी गेलं पाहिजे महाराज. कारण ते मंदिर कोणाचं आहे? आपलंय, आपलंय, आपलंय. कशाकडे सांगतो, ज्यावेळेस राम मंदिराची वर्गणी चालू होती हनुमान महाराज, त्यावेळेस गंगाखेडचं आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये वर्गणी जमा करायचं काम माझ्याकडे होतं. आमचे निवृत्तीनाथ महाराज विसारकर, आम्ही 5-6 जणांची एक टीम होती. वर्गणी गोळा करायचं काम आमच्याकडे होतं. वर्गणी गोळा करायला गेल्यानंतर महाराज एक आजीबाई होते, आजीबाई. खरंच महाराज देवाची भक्ती किती निष्ठावंत असते. त्या आजीच्या घरामध्ये खाला काय होतं का ते माहित ना महाराज. व्याकुळ झालेली आजी, म्हातारी, 80 वर्ष वय होतं त्या आजीचं. गावात सगळं सांगतो तुम्हाला, 20ची आजी होत्या. त्या आजीनं 20 रुपये काढले महाराज, 20 रुपये, आणि सांगितलं त्याच्या 2 पावत्या करा, 2, एक माझ्या नावाची, एक माझ्या नवऱ्याच्या नावाची.
महाराज विचारलं त्या आजीला, आजी राहू द्या ना, नको नको तुमचे पैसे, 20 रुपये तुम्हालाच काही साखरपतीला कामाला येतील. की आजीला काय सांगितलं, खूप गोड उत्तर दिलं हनुमान महाराज, जर मी ह्या राम मंदिरासाठी पैसे नाही दिले तर माझा जन्म वाया गेल्यासारखा आहे.
क्या बात है.
कारण तर सांगितलंय म्हणजे की आपलं मंदिर हे असं कोणा गाजून सांगायचं नाही, नाही तर आज हल्ली काय झालंय, एखादा नेता येतो आणि म्हणतो मंदिरासाठी माझा फंड 25 लाखाचा मंदिर बांधून देताना आता आयुष्य सांगतो या गावचं फलाण्या गावचं मंदिर मी बांधून दिलंय, परंतु राम मंदिराचा असा हात कोणाचा नाही, हात हाय ते कोणाचा, फक्त फक्त आणि फक्त आपल्या हिंदू बांधवांचा सर्वांचा. राम मंदिरासाठी प्रत्येकाचा हिस्सा आहे. म्हणून मी सांगतो महाराज, तुम्ही एवढ्या काकुळतीनं 20 रुपये दिले. त्या आजीला म्हणलं, आजी तुमची मुलं काय करतात? त्या आजीनं सांगितलं, माझा मुलगा नाही राहिला, माझा मुलगा वारला. कधी वारला हो आजी? ज्या वेळेस राम मंदिरासाठी याच्या पहिले एकदा लढाई झाली होती, गाड्या भरून गेल्या होत्या आपल्या इथून कारसेवक, बरोबर ना? त्यावेळेस माझा मुलगा वारला. ती आजी ढसा ढसा रडली महाराज. म्हणून मी सांगतो की आपण राम मंदिरासाठी गेलं पाहिजे आणि त्या भगवंताचं नाव आपण घेतलं पाहिजे. एक वेळेस भगवंताचं नामस्मरण, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. टाळी वाजवा सर्वांनी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
रामचंद्र प्रभू की, सियावर रामचंद्र प्रभू की. त्या भगवंतासाठी आपण एक वेळेस जरूर जा, जरूर जा. आता आम्ही पण आमच्या मुलांना सुट्ट्या लागल्या ना कृष्णा महाराज, आम्ही जाणार आहे, कारण आम्हाला सुट्ट्या लागूपर्यंत आम्हाला जायला जमत नाही, कारण आम्ही सुद्धा जाणार आहे. विठाला विठाला. हा आपल्याला सर्वांना आनंदाचा दिवस कधी झाला तर 22 जानेवारीला झाला महाराज, भगवंताचा अवतार. आणि भगवंताने अवतार कशासाठी घेतला होता तर महाराज दुर्जनाचा संहार करण्याकरता. दुर्जनाचा संहार करण्याकरता अवतार भगवंताने घेतला. आणि आपल्या कृष्ण परमात्म्याने अवतार कशासाठी घेतला? दुर्जनाचा संहार करण्यात, नाश करण्यात. का भगवंत जन्माला येण्यासाठी बघा, भगवंतानं सांगितलं होतं मी जन्माला येईन, जन्माला येईन. त्यावेळेस भगवंत काय झालं, आता अवताराला यायचं म्हणजे काय एक तर येता येते का? सगळं सगळ्याला आणावं लागते ना. महाराज लक्ष्मी कशी गेली आणि सांगितलं आता अवतार धारण करायचा, जाते म्हणले निघू का? देव म्हणले एवढ्या लवकर जर गेली तर मी याच्या आधी मी आजी होऊन बसशील तिकडे तू, कारण आता मी जन्माला याला काय आहे उशीर आहे, कारण माझ्या मायबापाचंच लग्नाचा पता नाही आधी. माझ्या मायबापाचं लग्न होणार, पुन्हा मला 7 भाऊ होणार, आणि पुन्हा माझ्या 8वा नंबर आहे, जरा मागून ये. पुन्हा शेषापाशी गेले भगवान, शेषाला सांगितलं अवतार, हातच जोडले, म्हणले प्रभू अवतार आता नाही म्हणे, आता पुन्हा होणे नाही म्हणे. का मागल्या अवतारामध्ये का कमी त्रास झाला का म्हणे? 14 वर्षे म्हणला खालाच नाही, उपास, खरा वनवास रामाला होता नाही, लक्ष्मणाला होता. महाराज खरंच उपाशी राहिलो म्हणला, आता होणार नाही म्हणलं प्रभू, आणि सगळं तुमचे दमदाटी सुटी म्हणला, हे नाही ते ते नाही हे, हे नाही ते ते नाही हे, सगळं मग काम मलाच करावं लागायचे म्हणला, तुम्ही मग एकही ऐकत नव्हते, मग काय करायचं, मी आता येणार नाही. देव चॅप्टर, देवानं काय सांगितलं, तुम्ही लहान होते तेव्हा, लहान होते म्हणून काय केलं, मी तुमचा दबाव आणि तो कामाला. आता आपण बी काय करतो, आपल्या लहान असू द्या बरं, लहान भावाला किती आपला सासूरवास असतो, हा हेच आण तेच आण कदरून जाते भाऊ, म्हणून भावायला सांगतो जरा काळजी करता. विठाला विठाला.